नमस्कार, मी Komal Patil. आज आपण वसंतदादा पाटील यांच्याबद्दल काही माहिती घेणार आहोत. चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवणारे एकमेव नेते म्हणजे वसंतदादा पाटील. त्यांचे पूर्ण नाव वसंतदादा बंडूजी पाटील. त्यांच्या वडिलांचे नाव बंडूजी आणि आईचे नाव रुक्मिणीबाई. त्यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील पद्माळे या गावात तेरा नोव्हेंबर एकोणीसशे सतरा रोजी झाला, तोही ऐन दिवाळीच्या धामधुमीत. कागल हे वसंतदादांच्या आजोळ या गावाला एक ऐतिहासिक व संस्थानिक वारसा लाभलेला आहे. वसंतदादांचे शिक्षण फार कमी होते, पण त्यांच्याभोवती सतत एक गटवलय निर्माण करण्याची फार मोठी ताकद होती. सत्तेचा हाव नसलेला सत्ताधारी असं वसंतदादांना म्हणतात. वसंतदादांचे आई आणि वडील एकोणीसशे अठरा साली प्लेगच्या साथीने एका तासाच्या अंतरात मरण पावले. तेव्हा वसंतदादा जेमतेम एक वर्षाचे होते. ते आईबापाविना पोरके झाले. त्यांना त्यांच्या आजीने सांभाळले. पद्माळे येथे त्यांना ताई पाटलीन म्हणून लोक ओळखत असत. त्यांनी वसंतदादा आणि शामराव या दोन नातवांची वारसा हक्काने आलेली पद्माळे गावातली तीस एकर शेती व घर इस्टेट वसंतदादा व शामराव हे दोघे सज्ञान होईपर्यंत तेव्हाच्या सरकारी नादारीच्या ताब्यात दिली. कागल येथील दादांचे मामा दत्तात्रय पाटील यांनी वसंतदादा व शामराव यांच्या पालनपोषणाची जबाबदारी घेतली. त्यांनी त्या दोघांना त्यांच्या आजीसह कागल येथे आणले व यथायोग्य सांभाळ केला. पुढे या दोघांच्या शिक्षणाचा प्रश्न उभा राहिला, तेव्हा त्यांच्या आजीने ताई पाटलीने घरातच शिक्षक बोलवून शाळा उघडली. तेथेच वसंतदादा चौथीपर्यंत शिकले. त्यानंतर ते पुढील शिक्षणासाठी कर्नाळला आले. तेव्हा तो स्वातंत्र्य मिळवण्यासाठीचा देशप्रेमाने भारलेला काळ होता. महात्मा गांधींनी छोडो भारत हा ब्रिटिशांना आदेश देऊन स्वातंत्र्य मिळवण्याकरता चळवळ उभी केली होती. त्यामुळे पद्माळे गावातील तरुणही एकत्र आले आणि त्यांनी ग्रामसुधारणा मंडळ या नावाने मंडळ स्थापन केले. त्यातूनच गावाचा विकास होत गेला. पद्माळे गावालगतच्या कृष्णेच्या पात्रात या मंडळाने गावासाठी पाणवठा म्हणून श्रमदानातून कृष्णेवर घाट बांधला. वसंतदादांची जिद्द, दूरदृष्टी तसेच समाजहिताची तळमळ त्यांच्या बालवयातील फार मोठी शिदोरी होती. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये दादांनी वैद्यकीय अभियांत्रिकी महाविद्यालये व तंत्रनिकेतन विद्यालय विना अनुदानित तत्वावर स्थापन करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाने शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवली. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध झाली व शैक्षणिक औद्योगिक विकासाला चालना मिळाली. शालेय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत प्रवास व परगावी शिक्षण घेणाऱ्या मुलांच्या जीवनाची जेवणाच्या डब्याची मोफत वाहतूक, शेतकऱ्याला कमी व्याजदर कर्ज पुरवठा महत्त्वाचे निर्णय त्यांनी घेतले. पाणी अडवा पाणी जिरवा हे सूत्र प्रथमच दादांनी महाराष्ट्रासमोर आणले. वसंतदादा अगदी लहान वयातच म्हणजे एकोणीसशे तीसमध्ये स्वातंत्र्य चळवळीत सामील झाले होते. एकोणीसशे चाळीसपासून त्यांनी या लढ्यात जोमाने सहभाग घेतला. त्यांनी सांगलीमध्ये ब्रिटिश विरुद्ध प्रख विरोध प्रखर केला. दादा काही काळ भूमिगत राहिले. त्यांनी सुमारे तीन वर्षे तुरुंगवाससुद्धा भोगावा लागला. दादांच्या सुटकेसाठी सांगली सांगलीकरांनी सभा, मोर्चा या माध्यमातून प्रयत्न केले होते.
वसंतदादाचे महाराष्ट्राच्या उभारणीतील सर्वात महत्त्वाचे कार्य म्हणजे त्यांनी सहकार क्षेत्राचा केलेला विकास व विस्तार होय. कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय विकास या क्षेत्रात सहकाराचा प्रसार प्रामुख्याने वसंतदादांनी केला. खत कारखाने, सूतगिरण्या, तेलगिरण्या, कागद कारखाने, सिमेंट पाईपचे कारखाने, कृषी अवजारांचे उत्पादने व कृषी प्रक्रिया उद्योग इत्यादी उद्योग वसंतदादांनी सहकारी तत्वावर सुरू केले. एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे सत्तावन्नमध्ये त्यांनी शेतकरी सहकारी साखर कारखान्यांची स्थापना केली. त्यामध्ये त्यांनी स्वतः शेतामध्ये जाऊन ऊस कसा लावायचा प्रात्यक्षिके शेतकऱ्यांना दिली होती. सहकार क्षेत्रातील या अद्वितीय कामगिरीमुळेच एकोणीसशे सदुसष्टमध्ये त्यांना पद्मभूषण पुरस्काराने गौरवण्यात आले. एकोणीसशे बावन्न साली वसंतदादा लोकप्रतिनिधी होते. एकोणीसशे बहात्तरमध्ये ते मुख्यमंत्री ते मंत्री झाले व नंतर मुख्यमंत्री झाले. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बहात्तर सहकार क्षेत्राचा पायाभरणी व विस्तार केला. समाजहिताच्या कार्यात ते रामानंद भारती यांना गुरुस्थानी मानत, तर राजकारणात ते यशवंतराव चव्हाण यांना आदर्शस्थानी मानत. अर्थात या लौकिक गुरुपेक्षाही त्यांचा फार मोठा गुरु होता तो म्हणजे अनुभव. अनुभवातून आलेले शहाणपण त्यांच्या दृष्टीने फार महत्त्वाचे होते. सतत लोकहिताचा विचार आणि विचाराप्रमाणे लोकहितासाठी आचार हाच वसंतदादाचा खरा गुरु होता. धन्यवाद.